खेड आळंदीचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतणीचं लग्न नुकतंच पार पडलं. आता आमदारांच्या घरातलं लग्न म्हणजे नेत्यांची उपस्थिती असणारच. त्यात निवडणुकांचा मोसम आहे म्हटल्यावर उमेदवारांचं येणं तर फिक्सच. मोहिते पाटील यांच्या घरातल्या लग्नात शिरूरचे महायुतीचे उमेदवार shivajirao adhalrao patil आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे या दोघांनी हजेरी लावली. दोघांनी वधूवरांना आशीर्वाद दिला. पण आशीर्वाद देताना आणि आपल्याला उशीर का झाला ह्याचं कारण सांगताना अमोल कोल्हे म्हणाले, घड्याळ गेलं वेळ जुळली नाही, पण वधूवरांच्या आयुष्यात सुखाची समाधानाची तुतारी वाजावी. आता घड्याळ हे आढळरावांचं आणि तुतारी हे अमोल कोल्हेंचं चिन्ह. त्यामुळे लग्नाच्या मंडपात प्रचाराचा मुहूर्त साधल्याची टीका अमोल कोल्हेंवरती झाली आणि हे आचारसंहितेला धरून आहे का असाही प्रश्न विचारण्यात आला. पण ह्या सगळ्याचं टेन्शन घ्यायचं का आपण असा विचार करत असाल तर थोडा धीर धरा. आणखीन एक किस्सा सांगते आणि मग टेन्शनची गोष्ट काय आहे ती बघूच यात. तेलंगणाच्या संगारेड्डीमध्ये Nandikanti Narsimlu यांच्या मुलाचं लग्न झालं 4 एप्रिलला. आता कर्तव्यदक्ष वडिलांप्रमाणे त्यांनी आपल्या मुलाच्या लग्नाच्या पत्रिका छापल्या, गावात वाटल्या, पण त्या पोहोचल्या सगळ्या देशभर. कारण नरसिमलू काकांनी पोराच्या पत्रिकेवर पंतप्रधान मोदींचा फोटो छापला. मोदींना मतदान करणं हेच आमच्यासाठी मोठं गिफ्ट आहे असं फोटो खाली लिहिलं सुद्धा. आहेरात गिफ्ट नको, मोदींना मत द्या असं म्हटल्यामुळे पत्रिका झाली अगदीच व्हायरल. पण आता ह्याच पत्रिकेमुळे नरसिमलू काकांवर, त्यांच्या नवरदेव मुलावर कारवाई करण्याची मागणी झाली. कशामुळे? तर पत्रिकेवर मोदींचा फोटो छापल्यामुळे आचारसंहिता भंग केल्याचा ठपका बसू शकतोय. अमोल कोल्हेंचं वक्तव्य, नरसिमलू काकांची ती पत्रिका, ह्या दोन गोष्टी कॉमन आहेत, लग्न आणि आचारसंहिता. यावरूनच आठवलं की आपल्याकडे असे कित्येक कार्यकर्ते असतील ज्यांचं हजार लढतरी करून लग्न जमलं असेल, आज उद्या करत यंदाच्या उन्हाळ्यात मुहूर्तही लागला असेल आणि आता आचारसंहिता आडवी आली असेल तर म्हणजे आचारसंहितेत लग्न करता येतंय का? तर करता येतंय, पण करत असाल तर जरा जपून. जपून कशामुळे तेच हा सांगणारा व्हिडिओ. तर नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही बघताय BolBhidu. तर थेट येऊ मुद्द्यांवरती. आचारसंहितेच्या काळात लग्न करताना कधी कधी अडचणी येऊ शकतात. तर सुरुवात होऊ शकते ती म्हणजे पत्रिकेपासून. म्हणजे कसं, तर नरसिमलू काकांनी केलं तसं काही करायला गेलात तर अगदीच राडा होऊ शकतोय. पण कसं असतंय, त्याच्या पलीकडेही पत्रिकेत काड्या करणारे कार्यकर्ते हे असतातच. कारण कसं होतंय, एक पत्रिका जाते किमान 1000 घरात, त्यामुळे राऊंड फिगर करून 3000 मतदार पकडू आपण. मग असा सोपा डाव कोणाच्या तरी समर्थकांच्या चाहत्यांना किंवा भावी इच्छुकांना खुणावतो आणि पत्रिकेवर आपला उमेदवाराचा स्लोगन लिहिला जातोय. काय काय भावी इच्छुक फॉर्ममध्ये असतात ते डायरेक्ट आपल्या उमेदवारांचा फोटो चिन्ह छापून मोकळे होतात. पण ह्यातलं काहीच आचारसंहितेच्या नियमात बसत नाही आणि कारवाईचा बडगा उगारला जाऊ शकतो.
पत्रिकेत चुलत्याचं नाव चुकवलं म्हणून झालेला राडा एक वेळेस परवडला, पण उगाच प्रचार करायला गेला तर अंगलट येऊ शकतोय. तर दुसरा पॉइंट असा आहे की साहेब आणि भाऊंची प्रमुख उपस्थिती. आता लग्नाला नेत्यांना बोलवायचं नाही का? बोलवायचं की. ते लग्नाला आले नाहीत तर तुम्ही रुबाब कशाच्या जोरावर झाडणार, आणि ते लग्नाला आले नाही तर नेते तरी कसे होणार? मग घोडं अडतंय कुठे? सिंपल मध्ये सांगायचं गेलं तर नेते आले तर नो प्रॉब्लेम, पण नेते बोलले तर प्रॉब्लेम होऊ शकतो. आपल्याकडे कसं असतंय, नेते येतात, त्यांचा सत्कार होतोय आणि मग ते करतात भाषण. नवरा किंवा नवरीच्या आई वडिलांपासूनच्या संघर्षापासूनची टेप सुरू होते आणि शुभेच्छानंतर हळूच ती प्रचारावरती घसरू शकते. आता उमेदवार मग हुशार असतात, पण एखादी चूक होऊ शकते. कविता किंवा शाब्दिक कोटीच्या पलीकडे आरोप प्रत्यारोप झाले, उमेदवार काही चुकीचं बोलून गेले तर ते गोत्यात येतील. पण लग्नाच्या अल्बमवाल्याकडे जायच्या ऐवजी नवरदेवाला कोर्टात चकरा माराव्या लागतील. आता लग्न गावाकडे असू द्यात किंवा शहराकडे, वधूवराच्या परिवारात सुस्वागताचे फ्लेक्स लावायला कधी ते विसरत नाही. लग्नाचा खर्च आणि उत्साह जसा वाढत जातोय तसा फ्लेक्स मोठाही होत जातोय आणि होर्डिंग बनतोय. या होर्डिंगवर नवरा नवरीच्या प्री वेडिंगचा गोंडस फोटो येतोय. इथवर काही प्रॉब्लेम आहे का? तर अजिबातच नाही. एक काय दोन होर्डिंग लावा, पण तुमच्या होर्डिंगवर एखाद्या पक्षाचं नाव किंवा चिन्ह असलं तर मग प्रश्नांची उत्तरं द्यायला तयार राहा. इथे गल्लीत वाढदिवसाचे फ्लेक्स लावले तरी आचारसंहिता लागल्यावर ते घेऊन जात आहेत आणि तिथे लग्नाच्या फ्लेक्सचं डिझाईन अगदीच मोठ्या स्टेटस पर्यंत पुरतं. होर्डिंगवर चिन्ह दिसलं तर मग सुट्टी नाहीच. आणखीन एक मुद्दा राहिला, ते म्हणजे लग्नाचं ठिकाण. ते काय एखाद्याच्या अंगणात सुद्धा होतंय, नाहीतर कार्यालयांची काही कमी आहे का? प्रश्न विचारणं सोपं आहे, पण कार्यालय शोधणं अवघड. म्हणजे कसं तर आधीच लग्न सराईमुळे कार्यालय धपाधप बुक होत आहे. त्यात एखाद्या कार्यालयात पक्षाचा डेरा असतो, तिथे मीटिंग्ज होतात, तिथे कार्यकर्त्यांची जेवणाची सोय होते, तिथे प्रचारांचं साहित्य आलेलं असतं. आता अशा कार्यालयात लग्न करण्यात काही चुकीचं नाही, पण डेकोरेशनवाल्याला डेकोरेशन करायचे पैसे कमी आणि आजूबाजूला दिसणारी पक्षांची चिन्ह झाकायचे पैसे जास्त द्यावे लागतील. मग एखादं मैदान, घरापुढचं पटांगण, चौक इथे मांडव टाकून लग्न लावलं तर आम्हाला कुठे काय प्रॉब्लेम आहे? पण पेपरच्या वेळी भरारी पथक असतं, तसंच आचारसंहितेचं फ्लाइंग स्क्वॉड असतं. त्यांना काय प्रॉब्लेम वाटला तर निस्तरणं अवघड जाऊ शकतं. म्हणूनच म्हटलं जपून आणि अंदाज घेऊन. त्याच फॉर्ममध्ये वरात काढतानाही रीतसर परवानगी घ्या, कारण आचारसंहितेत गावभर मिरवणूक काढायला परवानगी लागते. खाजगी मिरवणूक आहे हे अधिकृतपणे सांगावं लागतं. वरातीवरून आठवलं, लग्नात वरातीत गाणी लावतानाही तीही जरा जपूनच लावा. म्युझिक भारी आहे किंवा नवरदेवाच्या चुलत भावाला आवडतं म्हणून आम्ही शिवाचे सैनिक वेडे लावाल, नाहीतर आवाज कुणाचा, आवाज जनतेचाही अशी गाणी लावाल.
अनधिकृतपणे प्रचार करताना सापडला तर कारवाईचे कागद बघावे लागतील एवढं मात्र नक्की. आचारसंहितेत न येणारे पण काही जिव्हाळ्याचे ॲडिशनल सल्ले द्यायचे म्हटलं तर मोठ्या सभेच्या दिवशी लग्न अजिबातच ठेवू नका. लोकांच्या जेवणाचा प्रश्न सुटेल, पण गाड्या होत्या सभेसाठी बुक तर तुम्हाला पाहुण्यांची आणण्यासाठी सिस्टीम लावावी लागेल. त्यामुळे तारखेंचं आणि गाड्यांचं नियोजन हे आधीच करा. आचारी साहेबांच्या बंगल्यावर जाणार असेल तर त्याला आधीच गोळात घेऊन ठेवा. साहेबांना 5 वर्षांनी पुन्हा संधी मिळणार आहे. तुमच्या जेवणाची मापं नाही तर आत्ताच निघतील. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा सल्ला डोक्यात फिट ठेवा. ज्यांच्या घराशी सोयरीक जुळतीये त्यांचा पक्ष आणि गट कुठला ह्याचा अंदाज हा जरा आधीच घ्या. नाहीतर तुम्ही एका गटातल्या भाऊंना बोलवलं आणि तिकडून दुसऱ्याच गटातले नेते येतील आणि नुसत्या भेटीवर भागलं तर ठीक आहे, पण राडा झाला तर बोहल्यावरच्या उमेदवारांचा बाजार उठेल आणि तोवरचा खर्च डिपॉझिट म्हणून धरावा लागेल. तसा खूप लोड घ्यायचा विषय नाहीये, पण प्रचाराचे नियम, चिन्हाचं दिसणं, नेत्यांचं बोलणं आणि कार्यकर्त्यांचं वागणं सगळ्यांचाच अंदाज घ्या आणि आचारसंहिता पाळा. संसाराची आघाडी युती पुढचं पुढे बघता येईल. आधी लग्न सुरळीत पार पाडा म्हणजे झालं. आचारसंहितेतल्या लग्नाचे तुमचे काही अनुभव असतील तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, लग्न सराईचा तुमचा अनुभव काय होता तोही आम्हाला सांगा आणि आमच्या BolBhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.